तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय पलीकडं दिवेआगर श्रीवर्धन बीचला, तिकडं फिरायला जातोय. तो तुम्हाला दाखवतो. आपली गाडी आहे, पुढं पण आपली माणसं आहेत. तोवर आपण इथं बघूया टिबल सीट आणि वेस्टीतून जाऊया. पत्या इथं आपल्या सोबत आहेत माणसं. तर चला दाखवतो तुम्हाला रूट बघा. निघालो आम्ही आता, बाराची जेटी आहे आम्हाला बराबर आणि वेस्वीत आहेत आपले पंटर. तर चला तुम्हाला दाखवतो. तर चला जेटी जवळ आलेलो आहे.
मग त्याला उगाच तिकडे पाठवली बंदरावर. अरे ते ट्रान्झॅक्शन आहे, चार्ज लागतो मनी ट्रान्सफरला.
जेटी बघा, जेटी टाकूया आपल्या गाड्या. तर ही जेटी आपल्याला पलीकडे नेणारी आहे. बघू शकता आपला समुद्र खाडी बघा. जेटी आता आपली इकडनं सुटलेली आहे वेस्वीतून, आता जाईल जेटी इकडनं सुटण्यात येईल. जेटीतून आपण उतरलेलो आहे, आता जाऊया आपण पलीकडे. इकडे पागमांडलेला आलेलो आहे आणि पाठून आपल्या गाडीची लय लाईन आहे आपल्या, एकदम बघू शकता तुम्ही. आपल्या गाड्या पण आल्या आहेत. इथे आपली गाडी बसूया आणि आपण जाऊया तिकडे श्रीवर्धनला पलीकडून. चला आता आपण जवळ आलेलो आहे.
आजच्या गावी आलो, आत्याकडे आमच्या दानपुरीमध्ये आलेलो आहोत. दानपुरी मामाचं गाव वाकडगर.
जवळच सावकाश घे इकडनं. जरा ऊन जास्त असल्यामुळे आपण उसाचा रस पिऊया, पौष्टिक बघूया उसाचा रस. एकदम उसाचा रस पिऊया पौष्टिक, जरा ऊन जास्त आहे त्यामुळे. आणि मग जाऊया आपण आपल्या मार्गास्थ.
गाडी ठेव तोपर्यंत.
तर चला आता मंदिराजवळ आम्ही आलेलो आहे. मंदिराजवळ आपण जाऊया मंदिरामध्ये. मंदिर बघा तुम्ही, आहे मंदिर. तर चला मंदिरात आपण पाया पडायला जाऊया.
तर मित्रांनो, इथं दिवेआगरला गणपतीच्या मंदिराचं दर्शन घ्यायला आलेलो. पूर्णपैकी गणपतीची मूर्ती सोन्याची आहे. दोन हजार बाराला बाराला ही मूर्ती चोरी गेलेली गणपतीचे मंदिर. आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. तर दोन हजार बाराला गणपतीची मूर्ती चोरीला गेलेली. चोर पकडले पण तोच सोना त्यांनी वितळवलेला. तो वितळवलेला सोना परत तो भेटून परत त्याची गणपतीची मूर्ती बनवली इथं आतमध्ये. ती तुम्हाला दाखवतोय फोटोवर मी बघतो. तर असा आहे दिवेआगरचा गणपती. आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण दर्शन बिर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण निघूया. थोडं इथं फोटोशूट चाललाय आपला सूरज जगताप यांचा. असा गणपती बाप्पाचा इथला इतिहास आहे आपल्या. तर चला जाऊया. आणि ती पण मूर्ती खोदकाम करताना भेटलेली बागेमध्ये. तर चला आपण आता जाऊया बीचला, दाखवतो बीचला जाताना. तर मित्रांनो, हा आहे आपला मस्त की कोकणातला नजारा. मार्केट बघा, हिरवा निसर्ग कोकण. आणि आपण चाललोय आता दिवेआगर बीच वर. तर बीचला आपला जातो या इकडचा रोड. तर मित्रांनो चला जाऊया, बारकासाच गल्ली आहे,
चौका चौकात या ना, काय
आपण बीचवर जाऊया.
आतला
हिरवगार बघा सगळा कसा मस्त की आपला कोकण सुटलेला आहे. आता पावसाळा पण गेलेला आहे. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे बीचवर आलेलो आहे दिवेआगरच्या. आणि ऊन बघा वरचा, आणि उन्हातून आलेला व्ह्यू पण चांगला आहे एकदम खतरनाक.
व्ह्यू चांगला आहे.
तर इकडनं बघू आपण. जरा संध्याकाळी आलो असतो तर घोडा गाडीने ते राऊंड मारायला भेटला असता, पण आता तरी पण बघूया एकदम बीचचा नजारा दुपारून. संध्याकाळी आलो असतो तर हा हॉटेल पण भेटला असता मच्छी खायला.
आधी चाललो, अजून एक तासाने उघडा वाटत.
आणि त्यांना बघूया गाड्या बिड्या लावलेल्या आहेत तेव्हा खतरनाक लावलेल्या आहेत. बोटी बिटीत राऊंड मारून आलो असतो, संध्याकाळी आलो असतो ना कपडे घालून तर तेव्हा. तर आता बघूया आपण कसा काय काय भेटतोय तो. हा बघा नजारा बीचचा, एकदम थोडासा ऊन आहे चालतो, पण तुम्ही हा बघा इकडं पण पार्टी केलेली आहे आणि एकदम खतरनाक आहे सीन नजारा. आणि ते आंघोळ पण करायला याच्यात मजा आली असती एकदम. कपडे पण आणलेले नाही आंघोळ करायला, अजून आपलं पटणार येत आहेत.
काय ऊन बघ किती आहे.
आणि ऊन पण जास्त आणि गाड्या लोक आंघोळ पण करतायत मजा.
ही गाडी कशी आहे? ही हातगाडी आहे चालवायची.
गाडी बघा तुम्हाला दाखवतो नजारा. तर मित्रांनो पाण्यात जाण्यासाठी आपल्याला इथं सोय केलेली आहे मस्त की बघा तुम्ही काय याच्यावर मजा येईल आंघोळ करायला आणि ते समुद्रात जायला. हा रशीला बांधतात आणि नेतात एकदम खेचत मध्ये काय हा बुडल. आणि सर्वात खतरनाक म्हणजे हा डायनोसर आहे.
ह्याच्यावर काय बसायची मजाच वेगळी असेल. आणि तो काय संध्याकाळशिवाय मजा नाही, आपल्याला चालू शकत नाही. आणि हा डायनासोर बघा कसला आहे, हा पाण्यात घेऊन जातात, प्रॉपर हवा मारून फुगवलेला आहे. फुगवलेला काय मजबूत मजबूत आहे, प्रॉपर मजबूत आहे हा.
नाही.
आणि याच्यावर इथं बसून जाऊन इथं आपल्याला राईड केले जाते इथं समुद्रामध्ये. आणि पूर्ण हे बघा आम्हाला त्याची हवा पण जाम भरली आणि हा काय बुडणार पण नाही.
अहो आपण जाम
इथं एकदा बसलो की आपण हे बघा एवढ्या आंघोळ करण्यासाठी आपल्याला आहे एक एकदम प्रॉपर मजबूत मध्ये आहेत.
पाण्यात जाऊन हात हवा भरलेले आहेत बघ.
आणि हा बघा, हा येडा बघा कसा, हा बघा काय सांगायचा. आणि इकडं आंघोळीला बघा काय खाज आहे ते बघा, कुठं गेलेत बघा आंघोळ करण्यासाठी, एवढं लांब गेलेला. आणि समुद्रात आंघोळ माराय करायची काय मजाच वेगळी आहे. तर चला मित्रांनो, आपण आता जाऊया श्रीवर्धनच्या बीचवर. तिकडं पण एक मस्त बीच आहे, तिकडं पण मजा आहे बीचवर. तिकडं जरा जास्तच ऊन लागला, आता तिकडच्या बीचवर जाऊया आपण. आपल्या गाड्या पण निघालेल्या आहेत, तर चला आपण इकडनं निघूया, सरळ जाऊया. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्रीवर्धनच्या बीचवर आलेलो आहे. तुम्हाला बोललो होतो ना, हा बघा बीच, हा बीच एकदम खतरनाक आहे. ह्या बीच सारखा बीच नाही. आणि हा बघा इकडं पहिलाच आलेला आहे, इकडं मोठा खेकडा आहे आणि तो कशाचा बनवलेला आहे तुम्ही बघू शकता. एकदम पूर्ण गाडीचा पार्टचा एकूण एक लोखंडाचा बनवलेला आहे पूर्णपैकी हा खेकडा. आणि असाच बघत आपण जाऊया इकडं आता बीच पुढं बघूया. हे बघतायत खेकड्याची पाठची बाजू दाखवतो. हे बघा एवढा मोठा आहे आणि पूर्ण लोखंडाचं काम केलेलं आहे खेकड्याचा. आणि हे दोन खेकडे बघूया आपण आता पुढं फिरूया.
हे हात फोटो मस्त आहे.
इकडनं सनसेट बघा कसला दिसतोय, सीन बघा कसला आहे, एकदम एक नंबर खतरनाक. आणि इकडं घोडे बिडे आहेत. आणि इकडं बघूया अजून पुढं पण आहे. मेन म्हणजे आपल्याला आला आहे श्रीवर्धन. श्रीवर्धनच्या ह्याच्यात गेलो आणि नाव बघा श्रीवर्धन. आणि इकडं व्यायाम करण्यासाठी झोपाळे पण आहे. संध्याकाळची करायची मजा वेगळी. आणि सनसेट पण आपल्याला कसा बघायला भेटेल सनसेट, मेन गोष्ट म्हणजे इकडं बसायला आहे.
फोटो काढ आता मला.
आणि हे बघा, हा बघा इकडनं काळा येतोय म्हणून, नाही तर व्यायाम करायचा आहे.
अरे अरे शनी फोटो काढ. बिझी आहे जरा.
आणि मेन म्हणजे हा बघा श्रीवर्धन, धनाचा खजिना श्रीवर्धन. त्या समोर हा बघा सीन, मावळता सूर्य.
तर जाऊया इकडं, आता तुम्हाला जाळा फेकताना दाखवतो. आणि हा इथं बघा कसला बांधलेला आहे सनसेट आहे.
रावस मध्ये एकदम एक नंबर कडक
हाच टाइम पाहिजे इथं बघण्यासाठी, म्हणजे कसा पूर्ण सनसेट पण दिसेल इकडचा.
झकास. सनसेट पण दिसतो आणि सगळाच दिसतो.
एक नंबर आहे इकडचा. हे तुम्ही बघाल ते लाकडाचे बनवलेले आहे. आणि भरतीचा पाणी इथपर्यंत पूर्ण येतो भरतीचा पाणी.
आणि हे आमचे दलिंदर कार्टी
आणि तुम्हाला मेन गोष्ट दाखवतो, आता आपली बोट दाखवतो जाळा फेकताना. बोट बघू शकता तुम्ही आता इकडं, हे बघू शकता काय सीन आहे, एक नंबर सीन बनवलेला आहे हा, बघू शकता तुम्ही श्रीवर्धन बीच. आणि त्याच्यासमोर सनसेट असा बघू शकता. चांगले काका भेटलेले आहेत, त्यांनी मस्तपैकी आपल्याला फोटो काढून दिलेले आहेत उंटासोबत फोटो काढून दिलेले आहेत त्यांना, पण काय पैसे वैसे घेतलेले नाहीत. आणि सनसेट बघा त्याच्यासोबत कसला उंटासोबत येतोय सनसेट, एक नंबर खतरनाक. काकांनी आपल्याला फोटो बिटो काढून दिले नाहीत फुकटमध्ये, काय टेन्शन घेऊ नको बोलले. बघा आणि उंटा असे बीचवर वगैरे भेटते. तिथं घोडा गाडी पण आहे, आपल्याला राऊंड मारायचा असेल तर. हे बघा इकडं राईडला आहे आता संध्याकाळला, राईड झाल्यानं उंट बघा कसली एक नंबर खतरनाक आहे. आणि हे पुढं उंट चालवणारे आहे बघा, उंट उंट चालवणारे आणि ते एक नंबर सीन दिसलेला आहे. चला आता आपण आलेलो आहे बघायला कोलबी.
काय पुढं
ही पण बघा कसली बनवलेली आहे, कोळंबी कसली बनवलेली आहे बघा. ही पण पूर्ण प्रॉपर लोखंडाची बनवलेली आहे.
झिंगा झिंगा झिंगा
एकूण एक पार्ट बघू शकता तुम्ही, हा बघा एकूण एक पार्ट बघू शकता. आणि पूर्ण कोलंबी बघा केवढी केलेली आहे ती, हे बघा एवढी मोठी आहे.
आला नुसता फोटो काढाय.
हा चला. आणि या इकडं आहे पूर्ण श्रीवर्धन बीच, सनसेट इथनं नजारा बघा. तर चला एकदा बघून घ्या परत एकदा. एकूण एक पार्ट लावलेले आहेत गाडीचे. हे बघा इकडनं सीन आणि हा बघा.
इकडे
तर चला मित्रांनो, आता इकडचा बीच फिरून झाला, आता आपण जाऊया आपल्या रूटला जाऊया. चला तुम्हाला दाखवतो, जाऊया. तर चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता जेटीच्या रोडला. आता साडेपाचची जेटी पण गेलेली आहे, त्यामुळे आता आपण सावकाश जाऊया. जेटीचा रोड बघा तुम्ही. आता आपल्याला घरी जायला जेटी भेटेल. साडेपाचची गेली, आता साडेसहाची भेटेल जेटी.
मित्रांनो तिकडनं आता आपली जेटी आलेली आहे. जेटी तर इथं लागेल आपली आता ही साडेसहा वाजता सुटेल जेटी. आता गाड्या बिड्या निघतील आहे. चला आता आपल्या पण गाड्या टाकूया जेटीमध्ये, आपल्या पण गाड्या टाकूया. चला जेटीमध्ये आपण आलेलो आहे, प्रॉपर जेटीमध्ये आपण बसलेलो आहे. बघा सीन बघा इकडनं कसला वाटतो जेटीमधनं इकडनं, आणि समुद्र चारी बाजूनी बघा एकदम नजारा खतरनाक. आपल्या गाड्या तिथं लावलेल्या आहे, जेटीतून गाड्या येतात. आणि आपण इथं आता बसूया, आपण इथं आराम करूया, बसूया. चला तर चला आपण आता घराजवळ आलेलो आहे. काळोख पण भरपूर झालेला आहे, उशीर झाला थोडा यायला. तर आता आपण जाऊया घरात, आपल्याला दुसऱ्या पण कार्यक्रमात जायचं आहे. तर चला तर मित्रांनो आपण आता फिरून आलेलो. तर आता आपल्या भावाचा आहे बड्डे, बड्डेला जाऊया गावामध्ये. सनीचा जेवण पण आहे तिकडंच आपला. तर चला बड्डेला जाऊया आपण आता सूरजच्या इथं. आपल्या एक फंटर आला इथं, आपली वाट बघतोय. तर चला जाऊया.
तर काढा त्यांचा बाळा लय
बर्थडे बिड्डेचं प्लॅनिंग आहे काय? ब्लॉग आहे काय?
आणि असं उभा लाव ग, मस्त वाटतो.
ब्लॉग बिक चालू आहे का काय?
हे सूरज काय
आज आपल्या इथं आलेले आहेत प्रमुख पाहुणे, प्रमुख पाहुणे आहेत आपले
थांब.
बाळा पावडर लावतात त्यांना की आधी.
माई घोसाळकर. ह्या
थांब, इकडे बी, इकडे बी आवाज घे.
अच्छा पावडर प्रमुख पाहुणे आहेत.
हे दादा एवढे पण कट नको करू.
आणि आपल्या इथं आज सनीचा बड्डे आहे.
कट केले ना. हा असा हा बरोबर.
तू नजर लावतो.
पूर्ण कट नको करू, त्या फोटोचा मतलबच नाही.
माझा फोटो गेला एकशी.
हे बघा या इथं.
श्री
नको काढू. इकडे वेगळाच प्लॅनिंग आहे.
जा बाबू मी.
आज खास माईला बर्थडेला बोलवलेली आहे.
मातोश्री बंगल्यावर.
मातोश्री बंगल्यावर बोलवलेली आहे माईला.
इकडे बघ. How are you?
Day to you.
Happy birthday, happy
Birthday dear Sony, happy birthday to you.
एवढी झालेली आवाज.
चला चला जा.
ये जाऊ तिकडं.
अरे काढा फोटो.
ए अरे अक्षय.
एक दोन तीन चार पाच सहा बस सहा जण.
आज आपल्याला गेलेला आहे गावठी गावठी कोंबडा केलाय आणि चिकन आहे.
नाही एक आहे.
दुकानच्या वर एक आहे. नको, चांगली असली तर. हा.
तर मित्रांनो, आता जेवण बिवण आपला झालेला आहे. जेवण होता तिथं, बड्डे होता त्याचा, तो पण साजरा झालेला आहे. तर आता आपण जाऊया घरी. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.